आचार्य, बिर्याणी टॉपची झाली पाहिजे बरं का.
अहो टॉपचेच होणार, आचारीच टॉपचा आहे.
अहो तुम्ही बिर्याणी झाल्यावर सांगा मला.
अहो आचार्य, पाणी लय होतंय.
ए हे हिलय पाणी झालं.
तुम्हाला माहित आहे का अंबानीच्या लग्नात जेवण कराय आचारी कोण होता?
कोण होता?
मी होतो.
आचारी तुम्ही पाणी एवढं वतलंय सा, खरं एवढं तांदूळ आपल्याकडे नाही ती.
किती आहे ते आपल्याकडे तांदूळ?
एवढा आहे ते.
हा, एवढ्या तांदळात मी अंबानीची निम्मी माणसं जेवाय घातलेली.
बर बर आवरा.
अहो भात शिजवाय कुकर पाहिजे, बघण्याला शेती कशी येईल?
अहो बघा तुम्ही जाळ घालून मी भुवनाला कशी शिट्टी आणतो.
थांबा मी जाळ घालतो.
घाला अजून जाळ, बघा कशी शिट्टी वाजत्या.
आचार्य लय जाळ झालाय, दुसरंच काय तर होईल.
अहो मी सांगतो तेवढं करा.
घाला घाला दाजी, जाळ घाला.
जरा भात कच्चा राहिला.
Oh, no, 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 no.
आयो रे मा.
<laughs>